ओ थांबा हो.
या पाठीमागे प्रत्येकानं प्रत्येकाच्या बैलाची किंमत करा. या थोडं थोडं पाठीमागे प्रत्येकाला एक अपेक्षा असते राजा. सरका पाठीमागं.
इथला पुढं काय नाही ना रे.
जागेवर जरा पाठीमागे सारखा स्वतः मालक सांगताय तरी तुम्ही ऐकत नाही.
ये रे कोच कवर.
आता जोडी 6 सेकंद 13 पॉईंट.
ये रे एक नंबर आले.
तालुका सिंदखेड राजा यांच्या जोडाला 6 सेकंद 13 पॉईंट. लखन आणि दुर्गा आलेला.
पब्लिक बंदी उठलेली आहे.
6.13 सेकंद.
जबरदस्त मध्ये आली जोडी. 2 नंबरले 6:29 आहे, आता ही 6:13 झालेली आहे.
यांच्या वतीनं 6 सेकंद 13 पॉईंट सेकंद पॉईंट कमी करणाऱ्या धुरकऱ्या 100 रुपयाचा हंगामा लागलेला आहे.
पब्लिक बंदी उठली.
आमचे सर्वात जुने धुरकरी स्वर्गवासी मारुतीराव आंबोरे हिवरापेठ यांच्या वतीनं हंगामा लागलेला आहे. 101 रुपयाचा हंगामा आहे धुरकऱ्यासाठी. 6 सेकंद 13 पॉईंटच्या जोडीचे सेकंद पॉईंट कमी करून ही जोडी पहिला बक्षीस घेईल त्या जोडीच्या धुरकऱ्या.
लागले या जोडीले.
बघा खाली सुद्धा बघायला तयार नाही.
पाहिले भरपूर पब्लिक येत आहे इकडे. 6.13, 6 सेकंद 13 पॉईंट मध्ये आलेले आहे जोडी.
टोकन घेऊन जा. त्या गाड्याचा लोड आलेला 8 सेकंद 70 पॉईंट. टोकन घेऊन जा.
तुम्ही बैलावाले आणि गाड्यावाले ना, तुम्हाला काय सांगा लागते? चार चार गाड्या आणि चार चार बैल आहे तुम्हाला काय सांगा लागते? जो खेळातला नाही त्याला सांगा लागते. केनवडवालेला सांगायचंच काम नाही बाबा. अरे इथं लाव.
कोणत्या गावची जोडी आहे भाऊ?
ज्याला ना देतो बहीण घे.
हे बघा, आमचे एकनाथ.
यांच्या वतीनं पुन्हा हंगामात वाढ झालेली आहे. 200 रुपयाचा हंगामा लागलेला आजच्या गटासाठी. 6 सेकंद 13 पॉईंट सेकंद पॉईंट कमी करून ती जोडी स्वतंत्र
कोणत्या गावची जोडी आहे भाऊ?
आता हंगामा 300 रुपयाचा.
किनगाव राजा.
आमचे स्वर्गवासी मारुतीराव
ते नानखुळा केल्याशिवाय शांतताच नाही भेटत त्याची.
आमच्या युट्यूबवर सबस्क्रायबर जाऊ द्या.
नमस्कार भाऊ, काय तुमचं नाव? बैलाचं नाव का आपलं? लखन. लखन. हे मला घे. नमस्कार भाऊ, काय तुमचं नाव?
नमस्कार नमस्कार. माझं नाव गजानन गणपतराव वानखडे, सेवानिवृत्त PSI, Kingaon Raja.
Kingaon Raja. काय बैलाचं नाव?
लखन.
की किती आता पळवला होता बैल, किती सेकंद मध्ये येईल?
6 सेकंद 13 पॉईंट.
6 सेकंद 13 पॉईंट मध्ये. सध्याच्या परिस्थितीमध्ये एक नंबर आहे बैला, 6 सेकंद 13 पॉईंट मध्ये. बरं. कोण पळवला होता बैल?
लखन आहे.
धुरकरी कोण होते?
लखन आहे आणि किनगाव राजा गाव आहे.
असं का? ठीक आहे, ठीक आहे.
गाव कोणतं? लखन नाव आहे.
हो ना, हो ना.
आणि किनगाव राजा बैल आहे. या दोघांचे घेऊ पहिले.
हो, धुरकरी कोण होते? हे होते का?
धुरकरी, धुरकरी.
हा.
नाव नाव.
याचा जोडीदार कोणता आहे दुसरा?
भाऊसाहेब जाधव.
याचा जोडीदार कोणता आहे दुसरा?
दुर्गा, दुर्गा.
दुर्गा आहे का? तिकडे बांध एकला का तो?
लखन वर्ष दुर्गा हा?
ठीक आहे. हिंगोलीचा दुर्गा. मस्त. दोन्ही टपमध्ये बैल आहेत.
आणि किनगाव राजा आहे हो. आणि ते हे ते हिंगोली. हिंगोली ते का ना? ते हिंगोली. बैल घ्या पूर्ण.
बैल घ्यावं योगी. 6 सेकंड 13 पॉईंट.
हम्म.
हो ना, हो ना, हो ना. बरोबर घ्या योगी साहेब. बंदा लखन दिसला पाहिजे.
लखन.
धुरकरी आले. हे धुरकरी, धुरकरीची माहिती का?
धुरकरी.
त्या किनगाव राजाचं घ्या ना.
या ना पळवली जोडी.
अरे स्टॉप कर.
थांबा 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 थांबा. काय नाव भाऊ तुमचं?
भाऊसाहेब हिरामन जाधव.
हिरामन जाधव. कोणत्या गावचे?
गाव नंदगाव.
नंदगाव.
जिल्हा हिंगोली.
आता जोडी पळवली, तुम्हाला कसा वाटलं? कॉन्फिडन्स कसा होता?
तरी कॉम्पिटिशन आमचा तेवढा मनासारखा झाला नाही.
हा.
नाही 5.96 व्हायला पाहिजे.
5
96 व्हायला पाहिजे.
5.5 सेकंद 96 पॉईंट मध्ये हा, या पाहिला होता.
एवढे
ठीक आहे, मस्त पळवली तर तुम्ही जोडी.
ते त्या बैलाचं घेऊन एकदा.
ठीक आहे.
स्टॉप कर इथं.
इथं त्याच दुसरा जोडीदार आहे इथं त्या बैलाचा.
ये इकडे.
ह्यो बैल,
दादा थोडे बाजूला.
ह्यो दुसरा दुर्गाचा जोडीदार आहे. ठीक आहे.
मालकाची मुलाखत घे. हे मालक.
हे मालक आहे का? काय भाऊ तुमचं नाव काय?
पैलवान. पैलवान.
पैलवान.
मी बोलतोय की
आपल्या बैलाचं नाव
हा हा.
खंडबाराव शामराव काजगुंडे,
मामासाहेब एवढे घे.
कोणत्या गावचे?
हिरडगाव,
रेडगाव. काय?
तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
ठीक. बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव दुर्गा.
दुर्गा.
हा, या दुर्गानं काल जालन्यातून मोटरसायकल जिंकून आणली.
हा,
वा, पियुष कर एकदा, पियुष कर एक मिनिट, पियुष कर.
असं का? एक नंबर, एक नंबर. आणि
हां,
आता याचे जोडीदार त्याचं नाव काय होतं?
त्याचं नाव लखन
लखन. दोघ आहे ना. आता
वानखेडे, वानखेडे साहेबाचा लखन.
कित मध्ये आणली आता जोडी?
आता 6 सेकंद 13 पॉईंट.
13 पॉईंट मध्ये. ठीक. नमस्ते. एक नंबर जोडी. यार एकदा मागून असं राऊंड घेतो मी, थांबा.
हो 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 हो.
ठीक आहे, ठीक.
फक्त थोडं मामा पलीकडे व्हा. युट्यूब चॅनल आहे आमचं Yogi Ganesh.
मला काढ बाकीचे
गणेश गणेश असं आहे,
हा,
बाकीचे कटकर काय व्हीआयपी लोक.
असं आहे मागून डायरेक्ट.
एक नंबर मध्ये बैल आहे. एक नंबर मध्ये सध्याच्या परिस्थितीत वसारीमध्ये 31 हजाराचा इनाम सध्याच्या परिस्थितीमध्ये या जोडीला भेटणार आहे. एक नंबर.
पियुष.